नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापलेले दिसत आहेत. प्रेक्षकांनी मालिकेच्या लेखकाला थेट एक सवाल केला आहे. ठरलं तर मगच्या समोर आलेल्या प्रोमोनुसार अर्जुनला सायलीच्या शाळेचं I card सापडलेलं दाखवण्यात आलं आहे. ते बघून सायलीला प्रचंड मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात अर्जुन खोलीत येतो आणि म्हणतो की तुझ्या खऱ्या आईबाबांना शोधण्यासाठी मी. त्यावर सायली म्हणते, जेव्हा जेव्हा मला माझी माणसं मिळाली आहेत तेव्हा तेव्हा ती माझ्यापासून दूर गेलेत. आता कुठे मला माझी माणसं मिळाली आहेत? उद्या आईबाबांच्या शोधात अशी काही वाईट बातमी निघाली तर मी पुन्हा नाही स्वतःला सावरू शकणार. प्लीज माझ्या आईबाबांचा शोध नका घेऊ, असं म्हणत सायली अर्जुनच्या पाया पडते. तेव्हा मालिकेचा हा प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांनी संताप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. अजून खूप एपिसोड करायचे आहेत म्हणून लेखक काहीतरी नवीन स्टोरी लिहितोय, फालतूपणा वाढतोय. आता वर्ष लावा सायलीचे आईबाबा शोधण्यासाठी. आत्ताशी फक्त आय कार्डवरचं फोटो बघितला यांनी, अजून 4 भाग लागतील तिचं नाव त्यावर शोधायला, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर ठरलं तर मग मालिकेची स्टोरी लांबवली जाते का असं तुम्हाला वाटतंय का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.